धामणगाव ते बोडखा या रस्त्यावर बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भरधाव वेगानं येणाऱ्या बोलेरो पिकअपनं मोटरसायकलला धडक दिल्याची घटना घडलेली आहे आणि यामध्ये मोटरसायकल चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. हकीम फतरू शहा असं मोटरसायकल चालकाचं नाव आहे.
मोटरसायकलवरून हकीम शहा हे धामणगाव येथून बोडखा गावाकडे जात होते, तर महिंद्रा बोलेरो पिकअप ही भरधाव वेगाने बोडखा येथून धामणगावकडे जात असताना या पिकअपने मोटरसायकलला जोराची धडक दिली. यात हकीम शहा यांच्या डोक्याला मार लागल्याने त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती धामणगाव येथे मिळताच पोलीस पाटील पंडित माचवे, सोमनाथ तुरेवाले, ज्ञानेश्वर पल्लाळ, कृष्णा पल्लाळ, गणेश शिंदे आणि इतरांनी घटनास्थळी जाऊन हकीम शहा यांना बाजार सावंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. डॉक्टर साजिया बतुल यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. यावेळी बोलेरो पिकअप चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. हकीम शहा यांच्या पाठीमागे पत्नी, एक दीड वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. पुढील तपास जमादार नवनाथ कोल्हे, संजय सपकाळ, दिलीप बनसोड, संतोष भालेराव हे करत आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.